नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी करिश्मा शिंदे, मुंबईत राहते. मी सर्व हवनात भाग घेते. काही वर्षापूर्वी मला तब्येतीची गंभीर समस्या होती, तेव्हा सर्व हवनात मी नियमितपणे भाग घेईन असा मी नवस बोलले होते. वर्ष 2021पासून मी मिचलिन या नामांकित आंतरराष्ट्रीय सॉफ्टवेअर कंपनीत काम करत आहे. श्री परमज्योति भगवती भगवानांच्या परमकृपेने प्रोजेक्टमध्ये बरीच आव्हानं असूनसुद्धा अनेक निर्णायक उपयोजन मी यशस्वीरित्या हाताळू शकले. ज्याला खूप वेळ, प्रयत्न व लक्ष देण्याची गरज असते, अशा परिस्थिती मी शांतपणे व स्थिरचित्त होऊन सांभाळते हे बघून माझ्या भोवतालचे सर्व लोक आश्चर्यचकित झाले. मी फक्त त्याचे प्रतिफळच प्रस्तुत करत नव्हते, तर माझ्या टीमच्या लोकांना मदत करण्यासाठी, त्यांना उन्नत स्तरावर नेण्यासाठी मी चाकोरीबाहेर जाऊन गोष्टी करत होते. या सगळ्या गोष्टींचे श्रेय मी श्री परमज्योति भगवती भगवानांना देते. गेल्याच महिन्यात माझे पथक दुसऱ्या टीममध्ये गेले आणि त्या पथकाचे नेतृत्व करण्यासाठी माझी निवड झाली. ही माझ्यासाठी महान आश्चर्याची गोष्ट होती. एक अशी भूमिका मला निभवायची होती ज्यात मला अनेक प्रोजेक्ट्स सांभाळायचे होते, त्याचे नेतृत्व करायचे होते. सर्वात अद्भुत गोष्ट ही होती की असे कित्येक वरिष्ठ अधिकारी होते ज्यांची निवड ह्या कामासाठी करता आली असती, तरीही श्री परमज्योति भगवती भगवानांच्या दैवी इच्छेने ह्या अनपेक्षित नेतृत्वाची संधी विनासायास माझ्याकडे आली.